आज महाराष्ट्रातल्या महिला सुरक्षित नाहीयेत असा डांगोरा पिटणाऱ्या नाना पटोले आणि त्यांच्या काँग्रेस नेत्यांना आम्ही थोडी आठवण करून देतोय. दोन हजार तेरामध्ये ShaktiMill कंपाऊंडमध्ये झालेल्या घटनेनं अवघा देश हादरला होता. दक्षिण मुंबईचं हृदय समजला जाणारा, अत्यंत सुरक्षित समजल्या जाणाऱ्या या भागात घडलेल्या दोन घटनांनी सर्वांचाच थरकाप उडाला होता. पहिल्या घटनेत असाइनमेंटवर असलेल्या बावीस वर्षीय पत्रकारावर पाच जणांनी सामूहिक बलात्कार केला. या धक्क्यातून नागरिक सावरत नाहीत तोच दुसऱ्या घटनेत टेलिफोन ऑपरेटरवर बलात्कार झाला. मुंबईतल्या सर्वात सुरक्षित समजल्या जाणाऱ्या भागात एवढ्या भयंकर घटना घडल्या. अत्यंत शिताफीनं महिलांना सावध समजून त्यांच्यावर झुंडीनं झडप घालणाऱ्या नराधमांचं हे रॅकेट गेल्या कित्येक दिवसांपासून चालत होतं अशी भीती व्यक्त झाली. जेव्हा असल्या नराधमांची हिंमत वाढते तेव्हा सरकारी वचक आणि तत्परता आवश्यक असते, पण यामध्ये काँग्रेस सरकार कुचकामी ठरलं. या प्रकरणात तत्कालीन काँग्रेस सरकार कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अपयशी ठरलं होतं. आज महिला सुरक्षेच्या नावानं फक्त आकांडतांडव करणाऱ्यांनी आपला भूतकाळ आठवून पाहावा.